या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, शंभर टक्के पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
दीर्घ प्रतीक्षेनंतर आरोग्य सेविका पदांसाठी झालेल्या पदभरतीला अंतिम रूप मिळालंय. पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते जिल्हा नियोजन समिती सभागृहात एकोणनव्वद आरोग्य सेविकांना नियुक्तीचे आदेश वितरण झाले. सिंधुदुर्ग जिल्हा बँकेतील भाजपच्या सत्ताधाऱ्यांकडून लिपिक पद भरतीच्या अर्जासाठी सातशे सत्तर रुपयाचे अतिरिक्त शुल्क का करण्यात येत आहे? याद्वारे लुटमार फसवणूक करण्यात येत असल्याची टीका माजी आमदार वैभव नाईक यांनी केली आहे. इंडियन मेडिकल असोसिएशनमध्ये होमिओपॅथी डॉक्टरांच्या नोंदणीला तीव्र विरोध करत सिंधुदुर्गात गुरुवारी डॉक्टरांनी काम बंद आंदोलन केलं. परिपत्रक न रद्द झाल्यास मुंबईत मोर्चा काढणार असल्याचा इशारा दिला. गोवा हद्दीवर असलेल्या ओंकार हत्तीला पकडण्यासाठी दोडामार्ग येथील वन विभागाचे स्थानिक कर्मचारी, हत्ती गस्ती पथक यांना गोव्याच्या सीमेवर बोलावून घेतल्यानं दोडामार्गातील शेतकरी नागरिकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होतीये. झाराप इथं मुंबई गोवा महामार्गावर असणाऱ्या बँकेचा एटीएम फोडण्याचा चोरट्यांनी प्रयत्न केला, मात्र त्यांना ते जमलं नाही. यातील साडेआठ लाख रुपये सुरक्षित आहेत. या प्रकरणी बँक व्यवस्थापकांनी दिलेल्या तक्रारीवरून पोलिसांनी अज्ञात चोरट्यांविरोधात गुन्हा दाखल केला. दोडामार्ग तालुक्यातील सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सोडवा, कोणाच्याही तक्रारी माझ्याकडे येता नयेत असा इशाराच पालकमंत्री नितेश राणेंनी दिलाय. सावंतवाडी नगर परिषदेच्या कचरा व्यवस्थापन करणाऱ्या साईराज बेरोजगार सेवा सहकारी संस्थेनं कंत्राटी सफाई कामगारांना मोठा धक्का दिलाय. संप पुकारल्यामुळे आणि कामात निष्काळजीपणा दाखवल्यामुळे कामगारांना कामावरून काढून टाकण्यात आलंय. सावंतवाडी धाकोरे गावातील ग्रामस्थांनी पस्तीस वर्षांपासून सुरू असलेल्या संघर्षाला अखेर पूर्णविराम दिलाय. पालकमंत्री नितेश राणेंच्या प्रयत्नांमुळे, पाठपुराव्यामुळे गावातील सरकारी अधिकृत रस्ता अखेर अतिक्रमणमुक्त झालाय. दोडामार्गमध्ये सार्वजनिक बांधकाम उपविभाग कार्यालय नवीन इमारतीचं उद्घाटन पालकमंत्री नितेश राणे यांच्या हस्ते झालं. ऑपरेशन सिंदूरमध्ये कार्यरत असलेले वेंगुर्ला आडेली गावचे सुपुत्र संदीप राणे हे गावी आले असता त्यांची शिवसेना तालुका प्रमुख नितीन मांजरेकर यांनी भेट घेत सन्मान केला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते तात्या कोंडसकर उपस्थित होते. बॅरिस्टर बाळासाहेब खर्डेकर महाविद्यालय वेंगुर्ला यांना मुंबई विद्यापीठातील ग्रामीण विभागातील सर्वोत्कृष्ट महाविद्यालय म्हणून पुरस्कार देऊन मुंबई विद्यापीठानं सन्मानित केलं. मंत्री किरण रिजिजू यांच्या हस्ते हा सन्मान करण्यात आला. भारतीय संविधानातील प्रस्ताविकेनं कोल्हापुरातील दसरा चौकात अनोख्या विश्वविक्रमाची नोंद केली. यातील संस्कृत भाषेतील संविधान गायनात तळवडेतील ब्लूमिंग बर्ड्स प्री प्रायमरी स्कूलच्या शिक्षिका होडावडेतील श्रेया माणगावकर यांनीही सहभाग घेतला. जयगड येथून कोल्हापूर दरम्यान जाणाऱ्या ट्रकनं दोन कार चार मोटारसायकलला धडक दिल्याची घटना हातखंबा इथं घडली. या अपघातात अनेक जण जखमी झालेत. रत्नागिरी आयटीआयचा विद्यार्थी शिवम रवींद्र गातोड झरेवाडी इथं आपल्या घरी जात असताना या अपघातात ठार झाला.
एलसीबी पथकानं रत्नागिरी एमआयडीसी परिसरात धाड टाकत एका नेपाळी महिलेवर कारवाई केली. तसेच यावेळी दोन महिलांची देहविक्रीतून सुटका करण्यात आली. देवगडच्या श्री खवळे महागणपतीचा विसर्जन सोहळा थाटामाटात पार पडला. दशावतार चित्रपटानं रिलीजच्या पहिल्या तीन दिवसातच तब्बल पाच कोटी बावीस लाख रुपयांचा गल्ला जमवला. आता चित्रपटानं अवघ्या सहा दिवसात नऊ पॉईंट पंचेचाळीस कोटींची उड्डाणं घेतली आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची संख्या घटलेली नसून प्रत्यक्षात आजही दोन कोटी तीस लाखांहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळत असल्याचं मंत्री अदिती तटकरे यांनी सांगितलं. हैदराबाद गॅझेटियरच्या अंमलबजावणीला मान्यता देणाऱ्या राज्य सरकारच्या अधिसूचनेला आव्हान देणारी मुंबई उच्च न्यायालयानं याचिका फेटाळली. स्वर्गीय मीनाताई ठाकरे यांच्या शिवाजी पार्क येथील पुतळ्यावर लाल रंग टाकल्याप्रकरणी पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. उपेंद्र गुणाजी पावसकर असं आरोपीचं नाव असून गुन्हा केल्याचं त्यानं कबूल केलंय. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पत्रकार परिषदेत सॉफ्टवेअरच्या मदतीनं मतदार डिलीट केल्याचा दावा केलाय. त्यांनी कर्नाटकातील आनंदमधील उदाहरण दिलं. त्यांनी काही लोकांना पत्रकार परिषदेत देखील आणलं. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांनी पत्रकार परिषद घेऊन पुन्हा एकदा निवडणूक प्रक्रियेत गंभीर गोंधळ झाल्याचे आरोप केलेत. ही सर्व माहिती मिळवण्यात निवडणूक आयोगातीलच एका व्यक्तीनं मदत केल्याचा दावा देखील केलाय. विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांचे आरोप केंद्रीय निवडणूक आयोगानं फेटाळून लावलेत. कोणत्याही मतदाराचं नाव ऑनलाईन पद्धतीनं हटवता येत नाही असा दावा करत हे आरोप चुकीचे आणि निराधार असल्याचं म्हटलंय. सार्वजनिक ठिकाणी पत्नीनं पतीच्या सहकाऱ्यांसमोर अपमान करणं, पतीला त्याच्या कुटुंबापासून तोडण्यासाठी सातत्यानं दबावपूर्वक केलेलं वर्तन क्रूरता असून हे घटस्फोटाचं एक कारण आहे असं निरीक्षण दिल्ली उच्च न्यायालयानं नोंदवलंय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जीवनावर आधारित आणखीन एक बायोपिक लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. मावंदे असं चित्रपटाचं नाव असून साऊथचा लोकप्रिय अभिनेता उन्नी मुकुंदन त्यांची भूमिका साकारणार आहे. वर्ल्ड ॲथलेटिक चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीसच्या भालाफेक स्पर्धेतून नीरज चोपडा आणि अर्शद नदीम हे दोघे बाहेर पडले आहेत.